रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रीय महासचिव मोहनलाल पाटील साहेब यांच्या आदेशाप्रमाणे नवीन वर्षाच्या पक्षाच्या सभासद नोंदणीचं अभियान सुरू झालेलं आहे आणि त्याच अभियानाच्या दृष्टीनं मी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष या नात्यानं सातारा जिल्हा तसेच सांगली, कोल्हापूर, सोलापूर या चारही जिल्ह्याची जबाबदारी आणि प्रभारी मी असल्याच्या नात्यानं आम्ही आपल्या रिपब्लिकन पक्षाच्या सभासद नोंदणीचं संयोजन सातारा तालुक्यातून केलेलं आहे. आज सातारा तालुक्याचे नव्याने अध्यक्ष म्हणून विजय गोरख ओव्हाळ यांची निवड केलेली आहे. तसेच पुणे विभागचे अध्यक्ष आमचा प्रशांत सोनकांबळे याची निवड केलेली आहे. सभासद नोंदणीचा मानस आम्ही सक्रिय सभासद साधारणपणे 200 सक्रिय सभासद नोंदणी करणार आहे. तसेच क्रियाशील सभासद आम्ही 200च्या आसपास गेल्या वर्षी आम्ही सर्वात जिल्ह्यातून एक नंबरला आम्ही होतो. त्याच पद्धतीनं यावर्षीसुद्धा जिल्ह्यामधून महाराष्ट्रातून आम्ही एक नंबरला सातारा जिल्हा असणार एवढी मी ग्वाही देतो. आणि त्यानंतर अक्रियाशील सभासद याच्या साधारणपणे आम्ही 10,000 एक अक्रियाशील कार्यकर्त्यांची नोंदणी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून करणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या ॲप दिला जाणार आहे. त्या ॲपवरती अक्रियाशील सभासद नोंदणीची फी आम्ही फक्त 10 रुपये ठेवलेली आहे, तर क्रियाशील सभासदाची नोंदणीची फी 500 रुपये आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक पदाधिकाऱ्यांना 500 रुपये असणाऱ्या सभासद नोंदणीचे त्यांना गोपाळ आपले पक्षाचे कार्यालय गोपाळ येथून पक्षाचं आयडेंटिटी कार्ड मिळणार आहे आणि त्या पद्धतीनं तो पक्षाचा जो कार्यकर्ता असेल त्याला पक्ष च्या निवडणुकीमध्ये सामील करण्यात येणार आहे. जो क्रियाशील सभासद आहे त्याचा सभासद झालेला तो जिल्ह्याच्या अध्यक्षपदाच्या निवडीसाठी तो मतदान करू शकणार आहे. तसेच राज्याच्या अध्यक्षपदाच्या निवडीसाठीही तो मतदान करू शकणार आहे. अशा पद्धतीचं सभासद नोंदणीचं अभियान आज सातारामध्ये आपण सुरुवात केलं आहे. उद्या परवाच्या दिवशी म्हणजेच रविवारी कराड, तर रविवारी संध्याकाळी 5 वाजता वाई येथे, तर सोमवारी खंडाळा येथे अशा पद्धतीनं प्रत्येक तालुक्याचा दौरा आम्ही जिल्हा बॉडीचे मदत खानकाळ वगैरे आणि माझ्याबरोबर असणारे सुनील ओव्हाळ इत्यादी आम्ही प्रमुख पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरून त्या अगोदर युवक तालुका अध्यक्ष, युवकची कार्यकारिणी तालुक्याची तसेच तालुक्याची फादरवाडीची कार्यकारिणी ती बांधली जाईल. त्याबरोबरच महिला आघाडी बांधली जाईल, त्याबरोबरच वाहतूक आघाडी आणि मुस्लिम आघाडीचं नियोजन केलं जाईल. आणि याच्यामधूनच नंतर दोन्ही जिल्हा अध्यक्ष म्हणजेच युवकचा जिल्हा अध्यक्ष आणि सातारा जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष याच्या निवडी केल्या जातील, एवढं मात्र निश्चित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. दीपक भाऊ आगे बढ़ो, दादा साहेब आगे बढ़ो, दादा साहेब आगे बढ़ो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.